नांदेड जिल्ह्याच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य इत्यादी क्षेत्रामध्ये मागच्या अनेक दशकांपासून निर्मोही भावनेनं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे सुप्रसिद्ध आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर हंसराज वैद्य सर. खऱ्या अर्थानं मोडलेल्या माणसांचे दुःख त्यांनी झेलले, अनाथांच्या उशाला दीप त्यांनी लावले, वाहताना भार त्यांचा झाले गणगोत सर्वांचे, शेवटी सदैव नाते जोडले मानवतेचे, असं निर्मळ निखळ व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय वैद्य साहेब. खरं पाहायला असता आमचं भाग्य आहे, सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य सेवाभावी संस्था मागच्या वीस वर्षापासून अशाच व्यक्तिमत्वांचा सन्मान करून त्यांचा आशीर्वाद घेत असते. या वर्षीचं या संस्थेचं हे अतिशय आनंददायी वर्ष. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य सेवाभावी संस्थेचा अतिशय उत्तम अशा प्रकारचा दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम संपन्न होत आहे आणि दोन हजार पंचवीसचा गुरुदेव जीवन गौरव पुरस्कार सन्माननीय वैद्य साहेबांना आम्ही देण्याचे जाहीर केले आहे. सन्माननीय साहेबांनी या पुरस्कारांचा स्वीकार केला असून आम्हाला कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबाबत अतिशय उत्तम पद्धतीने होकार दर्शविला आहे. त्याबद्दल साहेबांचे सद्गुरू सेवाभावी संस्थेच्या वतीने मी मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.